नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आता रेशनऐवजी पैसे मिळणार आहेत मित्रांनो. तर कोणत्या जिल्ह्यातील शे जिल्ह्यातील नागरिकांना पैसे मिळणार आहेत मित्रांनो, तर किती महिन्याला पैसे मिळणार आहेत, कोणत्या कार्डधारक ग्राहकांना याचा लाभ मिळणार आहे मित्रांनो, काय आहे हा gr, तर हे पैसे कधीपासून मिळण्यास सुरुवात होणार आहेत याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र शासनाने एक नवीन gr निर्गमित केला होता मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, राशन कार्डऐवजी राशन कार्ड धान्याऐवजी आपल्याला रक्कम मिळणार आहेत. तर मित्रांनो, तो gr होता औरंगाबाद व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील केशरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना अन्न धान्याऐवजी थेट रक्कम हस्तांतरण ही योजना सुरू करण्याबाबत gr आला होता मित्रांनो. तर मित्रांनो, त्या gr ला अनुसरून म्हणजेच राज्यातील औरंगाबाद, जालना, नांदेड, बीड, उस्मानाबाद, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधि अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या केशरी स शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना माहे जानेवारी दोन हजार तेवीसपासून अन्नधान्याऐवजी प्रतिमहा लाभार्थी दीडशे रुपये इतकी रोख रक्कम डी बी टीच्या माध्यमातून मित्रांनो अकाउंटला पडणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, काल दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नवीन एक अंमलबजावणीसाठी एक नवीन शासन निर्णय जाहीर करण्यात आले मित्रांनो. मित्रांनो, आपण पाहू शकता छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रक्कम हस्तांतरण योजनेकरिता नवीन लेखाशीर्ष मंजूर करण्याबाबतचा हा gr आला आहे मित्रांनो. हा कालचा gr आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. तर आपण डायरेक्ट शासन निर्णय पाहूया. चौदा जिल्हे केशरी कार्डधारक शेतकरी डी बी टी योजनेकरिता पुढीलप्रमाणे नवीन रेख लेखा शीर्ष उघडण्यास मान्यता देण्यात येत आहे मित्रांनो. तर याबाबत माहिती दिली आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, सं संबंधित gr तुम्हाला जर डाउनलोड करायचा असेल तर मित्रांनो W W dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर उपलब्ध करण्यात आले मित्रांनो. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही gr download करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, पैसे किती व कधी मिळणार आहेत हे पहा मित्रांनो. अन्नधान्याऐवजी प्रतिमहा म्हणजेच मित्रांनो प्रत्येक महिन्याला प्रत्येक लाभार्थ्यांना दीडशे रुपये इतक्या रोख रकमेचे थेट हस्तांतरण डी बी टीच्या माध्यमातून मित्रांनो कारण्या कार्यान्वित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तसेच प्रतिवर्षी किमान आधारभूत किमतीत होणाऱ्या वाढीनुसार केंद्र शासनाने अधिसूचित केलेल्या तरतुदीनुसार प्रतिमह प्रतिमहा म्हणजेच मित्रांनो प्रति महिन्याला प्रति लाभार्थ्याला सुधारित वाढीव रोख रक्कम थेट हस्तांतरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.